ते कुठं चाललंय काय माहित. ते बाय का काय बाबड्या, रोजच असतंय का मग सकाळी सकाळी? हा, तू खेळायचं द्यायचं टाकून. हा हा, खेळायचं हे करायचं तर त्याला तेच पाहिजे. जाऊन तिथं चार वेळा तिथंच जातोय गवत खायला. हो काय हो?
सांगतो की हो म्हणून.
हा, रोज असतंय का तुला? तू गोळ्या खायचं विसरून जाशील.
नाही, पोपं दुखतंय का गदू? पोपं दुखतं हा म्हणते हो.
पोटात दुखतंय? पोटात नाही, त्याला सवयच लागली.
नाही हो, सारखं नाही खात.
अरे बाबा, सकाळ संध्याकाळ खातोय तो.
सध्या खातोय म्हणजे मध्यंतरी नाही.
अरे मांजर आहेस तू, तू काय ससा पिसा नाही गवत खायला.
अच्छा बाई, गवा खातो. पोपं दुखतंय का बबी? पोपं दुखतं हो.
हो.
बरं दुखतंय हा.
अरे काय करू याचं मी?
लय नाही खाती, एखादा अर्धा खात.
नाही.
पहिल्या दिवशी लय खाल्लं नाही.
Babdya.
तुझ्या शेतीत.
अरे रात्री पण खाल्लंय, सकाळी खाल्लं, दररोज सकाळ संध्याकाळ खातोय की रे, तरी कस काय बब्या?
पचन नाही का? पोप दुखत का? थांब. पोप दुखतंय का तुझ्या? ओ, मचका पण मारायचे मम्माला. ओ बरं, ठीक आहे.
चल घे. दररोज सकाळ संध्याकाळ खाते, दररोज, एक दिवस खाड नाही. त्याला काय सवय लागली काय कळना झालं मला.
ओ, फोन चालू. ते लावली का?
बब्या, अरे याला सवयच लागली, दररोज सवय लागली याला खायची आता. कसं तिरकवून खाते बघ ना, पार कार्यक्रम करते मुळापासून त्याचा. का बाबा खा, कसं खात ते बघ. पण मग तर खाय ना का, खायचं काही नाही रे, खाऊ दे, पण दररोज खाते ते विषय हाय. बघितलं का? ब्रावणी तर एक खात नाही, एक घास खात नाही, नुसतं तोंड लावते.
बघू, दुसरे गहू लावून टाक. त्याने खुराट केलं टाकलं सारं. त्याच्या लक्षात आलंय कुठून कापायचं ते. बरोबर का अर्ध्यात जाते खाली आणि खालून कापते. लगेच टाकून द्या आज हा. बाबड्या, चल बाब्या, चल आतमध्ये. झाला असेल तर चल. झालं का बाब्या? झालं? चला आता आता चल बाळा, चल. भारी खातय.
गवा घेतो बाय.
हम्म. का तर ते मुळापासून पर अर्ध्यातून. चल आता तिकडं नाही, बाकीचे कार्यक्रम नाही करायचे, इथंच काय करायचे ते कर. आणि चला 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 चल बस झालं बाब्या. कसला पांढरा केलाय घासून घासून ब्राऊन बघ ना. जे खाते बारीक आहे. नाही दुखत असेल त्याच्या पोटात, पण त्याला ते गहू गोड लागला काय कळलं ना.
अशी बाई सगळ्या कमी तुझे गहू खा बाय खा.
चल झालं का Kingbabdya? ए हिरो मागं सर. तो तो बघ तू कसं नादी लावतोय, एक एक खाता खाता तिकडे जातोय.
म्हणून मी त्याला जाऊ दे. दे मी देतो, मी देतो.
आणि त्याला आत घे.
चल चल बंदा.